नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर अनेक कॅन्डिडेट आहेत की त्यांना अजून ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करता येत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ॲप्लिकेशन फॉर्म कसा डाउनलोड करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम सी ई टी पोर्टलवरती यायचा आहे. येथे आल्यानंतर येथे आल्यानंतर C E T examination portal A Y या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन ईमेल I D आणि पासवर्ड सी ई टी करता जो दिला होता तो तुम्हाला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या पेजवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज दिसेल. तर येथे रजिस्ट्रेशन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली टेक्निकल एज्युकेशन पाहायला मिळेल, पी जी पाहायला मिळेल. तर त्याचबरोबर स्क्रोल डाऊन करून हायर एज्युकेशन येथे पाहू शकता की M H B Ed C E T general and special अशा प्रकारचा टॅब मिळेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुमचं संपूर्ण फॉर्म तुम्हाला पाहायला मिळेल, संपूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्याचे पाहायला मिळेल. तर डाव्या बाजूला इथे पाहू शकता की प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला ॲप्लिकेशन पाहायला मिळेल, संपूर्ण ॲप्लिकेशन पाहू शकता. तर येथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रिंटसाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे save as P D F हा ऑप्शन तुम्हाला प्रिंटच्या ठिकाणी घ्यायचा आहे. Save as P D F हा ऑप्शन घेऊन तुम्हाला सेव्ह या टॅबवर क्लिक करायचा आहे. पी सीवरती तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही सेव्ह करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सेव्ह करता येईल. याचप्रमाणे तुम्हाला सी ई टीचं जे स्कोअर कार्ड आहे ते देखील तुम्हाला सेव्ह करता येतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. bed cap process संदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.